आलेच आलेच.
नमस्कार मित्रांनो, आज अ, कोणत्या सॉरी
हा
तेवढं.
फत्तेवडगाव तहसील आष्टी डिस्ट्रिक्ट बीड या ठिकाणी आलो. जसं की तुम्ही बघतात, आपल्याला कोणी फोन केला?
चालला शेडी. काका काय
उद्धव अं, कैलास काळे
काका
काय उद्धव काय
उद्धव कैलास काळे यांनी फोन केला, चेअरमन म्हणून आहे तिथे ते.
चेअरमन.
तर अ, जसं तुम्ही बघतात, आता हे सगळं दाखवायचं बरं का, थोडं थोडं दाखवायचं सगळं, सावकाश दाखवायचं, गडबड नाही करायची. सावकाश सावकाश सावकाश. असू दे असू दे असू दे.
चेअरमन
मित्रांनो, जसं की तुम्ही बघतात, आता तुम्ही बघितलं हा परिसर, हा तुमचा परिसर जर असा असेल तर नक्की तुम्ही स्वच्छता ठेवा, जेणेकरून तुमच्या पाळीव प्राण्यांना किंवा तुमच्या कुटुंबाला धोका होणार नाही. आणि त्या ठिकाणी आपण अ, थोडं सर्च केलेलं आहे एक एक दोन मिनिटाचं, अ, त्यात आपल्याला आढळून आलेला आहे हा स्पेक्टिकल कोबरा आहे, हा कापणीवर आलेला आहे. त्याच्यामुळे हा जवळजवळ आपल्या या ठिकाणाहून फत्तेवाडगावाहून मिरजगाव जवळजवळ अ, एक पाच सहा किलोमीटरच्या आसपास असेल. तर आपण काही विलंब न करता या ठिकाणी आलो आणि जसं तुम्ही बघतात त्याला आपण सुरक्षित काढून सुरक्षित जंगलात सोडून देणार आहोत. हे कशामुळं? कारण प्रत्येक जीव जगला पाहिजे या उद्देशाने आपण त्याला वाचवणार आहोत. तर चालू राहता, जाऊ नका या. आता काय करायचं, थांबायचं, व्हिडिओ काढणं तिथे थांबा, तिथे थांबायचं.
इकडं आता नाही पुढे.
हा, तुम्ही घाबरून कोणी घाबरायचं नाही बरं का, अजिबात घाबरायचं नाही कोणी पण.
दिवस नाही का ती?
नाही, काहीच नाही, घाबरू नका, काही नका,
बाहेर काढायचं होते ड्रम.
नाही नाही काहीच नाही, फक्त बघा तुम्ही, कुणीच काहीच करू नका,
बोलू नका.
फोन दाबले गेले.
आता वाकल्यात घालणार नाही. दाबेला हो.
घाबरू नका, घाबरायचं नाही अजिबात, घाबरण्यासारखं तुम्हाला काही नाही. हातात माझ्या आहे, घेऊ नका.
आता गेली म्हणते मोडी त्याची.
मनके मोडे.
मग ते आड येड आणि येड काय चालू ते पाच पडी काढते ती.
असं ते चालू राहू,
मला वाटतं त्याला कळतं काय नाही बरं का.
चालू चालू राहणार. हा
चालू राहू द्या, का- काहीच करू नका.
होय, त्याला कळतं काय नाही, हे आपला
घाबरू
जोडीदारी
जोडीदार दिसते.
हम्म जोडीदार जीव घेईन ना मला.
पण ते तुम्हाला काय करेल, आमच्यासारख्या आतापर्यंत लगेच त्यांनी फाडी काढली असती.
चालू आहे व्हिडिओ,
बरोबर ते दिलं त्याचं.
हा, एवढं चालू आहे.
कटच करू नका, राहू द्या तसंच.
शेवटं येईल बरं का तुला. ते हाताला येईल कसं चालतं बघितलं का?
हा मग हात पॅक करते ती.
एक केला हात
आता काय सावधान गेली गेला पांडुरंगा.
वीस काढणार बघा तुम्ही.
जवळ या,
त्यांचा व्हिडिओ काढा.
जवळ या, काय अडचण नाही.
हात दाब होय का ना?
मित्रांनो थोडं लांबून घ्या. हा किती आहे
हात दाबीत आहे का ते तुमचा? हाताला येडे का ते दाबीत आहे का?
घेऊ नका भाईच, काय कारण नाही.
बेज आता
मित्रांनो
आता हातात म्हणल्यावर काय द्यायचं काम आहे?
हातात आहे म्हणल्यावर काय बेज करायचं? हा
मी ह्या कागद घेतलाय आणि हा कागद त्याच्या तोंडात दिलाय, म्हणजे स्वर आपल्याला द्यायचा आहे. कशामुळं? जेणेकरून ह्याचा आता सध्या विषय याला भरपूर विषय आहे सध्या, आणि ह्याने कोणालाही बाईट केलेला नाही, हा येऊन बसलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्याला कागद द्यायचा आणि हा कागदाला चावणार, त्याचं प्रमाण जे आहे त्याचं
त्याचं वीस
काम
प्रमाण थोडं कमी होणार, जेणेकरून मला जरी रस्त्यात चावला तर मी निदान दवाखान्यात सहजासहजी जाईन आणि माझा जीव वाचल या उद्देशाने फक्त त्याच्यात आपण तोंडात हा कागद द्यायचा.
तेवढं
याच्या पलीकडे आपल्याला काही उद्देश नाही त्याला छेडण्याचा. असं तुम्ही करू नका.
वीस काढायचं,
जर तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही पूर्ण ट्रेनिंग करा माझ्यासारखं आणि मगच असं करू शकता तुम्ही.
नाही हो, आम्ही नाही करणार ते, आमचं जमत नाही.
वीस काढणार होतो
सगळ्यांना सांगण्यासाठी तुम्ही नका करू, जमणार बी नाही तुम्हाला.
हा.
पलटी पडलं वीस
क्लोज घ्या,
वीस पडलं वीस
जवळ ये. हम्म.
घ्या खाली, क्लोज घ्या.
हा दोन तीन
वीस पडले. हा पडले तर चार पाच टिपकन.
आणि ती कागदवाला झाला ना
हा तो कधी पडत आहे टिपक.
पॅक धरलं ते आणखी.
हा ना
तुमच्या हाताला त्रास काय होतोय?
हम्म
होतोय ना?
दाबीत आहे ना.
हम्म असं मनगट कसं दाबतो आपण
हा हा हा
हा
तसं दाबत असं.
आवळीच आहे.
कातणीला आले बरं का पूर्ण.
हम्म आवडत असं.
तुका तिथे उचकट तिथे
हम्म.
ओके
तुम्हाला
बस का अजून काढा ना ती.
बस झालं, बरं झालं, थोडं कम कमी केलं झालं. आता याला दाखव, बाकीच्या उभं राहिले कोण कोण आपल्याकडे व्हिडिओला बघणार कोण कोण आपल्याला. सावकाश काढायचं, गडबड नाही करायची.
बघितलं ते आमच्या आजीने.
असं ना?
हम्म.
नाही मारीत नाही साप, नाही मारीत.
मग म्हणूनच आम्ही बोललेलो तुम्हाला.
त्यानं तर काही खाल्लेलं आहे का? कसं फुगलेलं आहे ती?
नाही कातलेला
मित्रांनो चालू राहते एक मिनिट. आपण एक आजी, त्यांनी आजी साप बघितलेला आहे आणि त्यांचं एक छोटस आपण त्यांची मुलाखत घेऊ, नेमकं त्यांचं म्हणणं काय. चालू राहते, जाऊ नका. या इकडे आजी, तुम्ही या इकडे एक मिनिट. तिथे थांबा, तिकडे तुम्ही इथं थांबा, इथे
काय नाही करीत
आपलं हातात काय
आई, काय नाही करते हातात
इथे थांबा तुम्ही,
नाही आलं.
त्यांच्या. इकडे ये माझ्यापाशी ये.
इथं थांबा, इथे.
तुम्ही जाम धरा पण का.
मित्रांनो, आजी आपल्या आजी जवळजवळ त्यांचं आता वय अं, नव्वदच्या आसपास असेल, तर त्यांचं असं म्हणणं आहे की या सापाला तुम्ही मारून का नाही टाकत? तर आपण त्यांना सांगू. आता त्या माझ्या आजीसारखेच ते पण, तर अं, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मारून का नाही टाकत? तर अं, हा जो साप आहे तर हा प्रत्येक सापाला, सॉरी, प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. आता जसं या माझ्या आजी आहेत, थोडक्यात माझी आजी समजायचं, ह्याला किंवा मला असं जायचं आणि गाडीखाली जीव द्यायचा असं होणार नाही, कारण मला पण जगायचा अधिकार आहे आणि मला पण जगू वाटतंय. तसंच त्या पद्धतीने हा साप आहे आणि ह्याला सुद्धा जगू वाटतंय. या प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे आणि कोणीही कोणत्याही मानवाने साप मारू नये, प्रत्येक जीव कोणताही जीव घेऊ नये. तसं मला आजीला पण सांगणं आहे की असं साप मारू नये. प्रत्येक ज- जगण्याला अं, म्हणजे सापाला अधिकार आहे. असे जनावर कसे आहेत, त्यांना जगायचा अधिकार आहे, तुम्हाला जगायचा अधिकार आहे, मला पण आहे, ह्याला पण. हे बी जीव आहे, हे बी जगण्यासाठी धडपड करत असतो, त्याच्यामुळे ह्याला मारू नये. ह्याचा फक्त उद्देश एवढाच आहे. आणि फक्त मला माहिती म्हणून मी वाचतोय, आता तुम्हाला माहिती नाही म्हणून तुम्ही काय म्हणता, मारा त्याला, असं असतं,
खाल्लेलं सारखं तरी नाही.
हम्म, माहिती नाही.
त्याच्या पलीकडे काही नाही. तर मित्रांनो, अं, मी जसं करतोय तसं तुर- कृपा करून तुम्ही करू नका. पूर्ण ट्रेनिंग घ्या आणि मगच अं, या क्षेत्रात उतरा.
नाही नाही.
तर व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.
कागद अजून फिट धरलाय.
हा.